मित्रांनो, खास करून पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर तुरीची लागवड ही महाराष्ट्रात होत असते. त्यामध्ये मित्रांनो लाल दाण्याची तूर असेल, त्याचबरोबर पांढऱ्या दाण्याची तूर असेल, यांची देखील चांगल्या प्रकारे लागवड केली जात असते. त्यामुळे मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून 2025 मधील टॉप 5 तूर बियाणांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो ती लागवडीपासून किती दिवसात तयार होत असते, त्याचबरोबर त्याची उत्पादनाची क्षमता किती आहे, म्हणजेच प्रति एकरामध्ये किती क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो हलक्या जमिनीसाठी कोणत्या तुरीची बियाणाची निवड करावी, त्याचबरोबर मध्यम जमिनीसाठी कोणत्या बियाणाची निवड करावी, तसंच मित्रांनो जाड जमिनीसाठी कोणत्या बियाणाची निवड करून चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, तुरीच्या टॉप 5 बियाणांमध्ये नंबर 1चं जे बियाणं आहे ते म्हणजे मित्रांनो BDN 711. या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही 2011 साली प्रसारित झालेली एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो BDN 711 ही व्हरायटी पांढरी तूर म्हणून ओळखली जाते, ही पूर्णपणे पांढरी येते. त्याचबरोबर मित्रांनो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी स्पेशल लागवडीकरिता तुम्ही BDN 711 या व्हरायटीची निवड करू शकतात. मित्रांनो BDN 711 या व्हरायटीचा विशेष विचार जर आपण केला तर लागवडीपासून साधारणतः 150 ते 160 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. उत्पादनाला देखील चांगल्या प्रकारे आहे. त्याचबरोबर मित्रांनो वांज रोग असेल, त्याचबरोबर शेंगा लागल्यानंतर जे उमळण्याचं म्हणजेच मर होण्याचं जे प्रमाण आहे ते इतर तुरींपेक्षा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सहनशील असल्यामुळे याच्यामध्ये नक्कीच मर रोग हा कमी असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या BDN 711 या व्हरायटीची लागवड करत असताना तुम्ही मध्यम व हलक्या जमिनीमध्ये आपण या व्हरायटीची लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो BDN 716. मित्रांनो BDN 716 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर या व्हरायटीचे जे दाणे आहेत ते पूर्णपणे आपल्याला लाल दाणे बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो BDN 716 ही व्हरायटी लागवड झाल्यानंतर साधारणतः 165 ते 170 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो BDN 716 ही देखील उत्पादनाला चांगली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो जाड जमीन असेल म्हणजे जाड कसदार जमिनीसाठी या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे, उत्पादनाला देखील चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही BDN 716 या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे GRG 152. मित्रांनो GRG 152 ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे.
हिच्या दाण्याचा जर आपण विचार केला तर पूर्णपणे लाल दाणे आपल्याला बघायला मिळत असतात. मित्रांनो, JRG 152 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर ही व्हरायटी खास मध्य प्रदेशासाठी प्रसारित केली गेलेली होती. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हरायटी आपण महाराष्ट्रात देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. तर मित्रांनो, JRG 152 या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः 145 ते 160 दिवसामध्ये तयार होणारी ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हिची देखील लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे BDN 2013-41. मित्रांनो, ही पांढरी तूर आहे. त्याचबरोबर हिचं उत्पादन चांगलं आहे. याचं विशेष म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात कुठल्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही BDN 2013-41 या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात. या व्हरायटीची उत्पादन क्षमता चांगल्या प्रकारची उत्पादन क्षमता आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हरायटी लागवडीपासून 160 ते 170 दिवसामध्ये तयार होत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ही व्हरायटी देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्यामध्ये मित्रांनो, नंबर 5ची आणि शेवटची जबरदस्त व्हरायटी म्हणजे BSMR 853. मित्रांनो, ही व्हरायटी पांढरी तूर आहे. ही व्हरायटी देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकते. त्याचबरोबर नावाजलेली व्हरायटी आहे, उत्पादनाला देखील चांगली आहे. मित्रांनो, ही व्हरायटी जी आहे ही व्हरायटीची लागवड केल्यानंतर साधारणतः 170 ते 180 दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, उत्पादनाचा जर आपण विचार केला तर प्रति हेक्टरी 18 ते 20 क्विंटलपर्यंत उत्पादन देणारी BSMR 853 ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो, 2025मध्ये तूर लागवड करत असताना यापैकी कुठल्याही एका बियाणाची लागवड करून तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, या व्हरायटींव्यतिरिक्त तुमच्या लोकल भागामध्ये कोणत्या दुसऱ्या व्हरायट्या येत असतील त्याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या लोकल भागामध्ये जर या व्हरायटींपेक्षा चांगल्या प्रकारे उत्पादन येत असेल तर तुमच्या लोकल भागातीलच व्हरायटींची लागवड करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.